आता निसर्गानं धान्य उत्पादकांना पुन्हा एकदा संकटात पडल्याचं पाहताय, कारण भंडारा जिल्ह्यात धान्य उत्पादकांना पावसानं झोडपलेलं आहे. हजारो हेक्टरवरचं पीक पाण्यामध्ये गेलंय. धान्याच्या कडपा पावसामध्ये भिजल्यात, धान्याला कोंब फुटायचा धोका वाढलाय. आता हे पुढचे 4 दिवस असेच राहिले तर हलका आणि मध्यम धान्य हातातनं सुद्धा निघून जायची शक्यता आहे. आपल्यासोबत ही दृश्य आहेत भंडाऱ्यातनं आपण हे दृश्य पाहतोय. धान्य पीक पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला अगदी जो घास आहे तो या पावसानं, परतीच्या पावसानं हिरावून नेलेला आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राला या यंदाच्या पावसाळ्यामध्ये झोडपलं गेलं, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. मात्र आता पुन्हा या परतीच्या पावसानं शेतकऱ्यांची दाणादाण उडवलेली आहे. भंडाऱ्यातली ही दृश्य आपण पाहतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरं तर पाऊस असाच कोसळतो आहे, धान्य पीक पाण्याखाली गेलेलं आहे. तर साताऱ्याच्याच फलटण तालुक्या
माझी शेती हे मोगाव इथं असून या मोगावमध्ये त्या दिवशी सुद्धा अवकाळी पाऊस आला आणि माझा धान हा कापलेला होता आणि या कापलेल्या धानामध्ये कापलेला धान होता, या कापलेल्या धानाला काल परिपूर्ण पाऊस गेला आणि या पावसामध्ये पावसाने माझा धान पुरा ओलाचिंब झाला आणि मी रोजिंदारीच्या बाया आणल्या आणि धान असं पलटो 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 हा बांधलो आणि काल पण पाऊस हा रात्रीला काल हा बांधून गेलो पलटून आणि या पावसामध्ये हा जमा केलेला पुंजना या पुंजण्यावर काल जोरदार म्हणजे तरी पण 1-1.5 तास चांगला असा मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामध्ये हा धान परिपूर्ण हा ओला चिंब झालेला आहे हा. आणि आम्ही या
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.